या 90s किडचा मधला खाऊ या विचाराने ॲटलिस्ट मी हे करून तरी बघितले. थोडंसं कमी मिळायचं पण त्यामध्ये समाधान असायचं, कारण मी सुद्धा हे सगळे शूट करता करता हे पदार्थ खायचे विसरून गेले होते. तर तुमच्यामुळं मला पुन्हा त्याची आठवण झाली, त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून धन्यवाद. नमस्कार, कसे आहात सगळेजण? तर जेव्हा आजकालच्या मुलांना मधल्या वेळेला भूक लागते तेव्हा आपण आया, आत्ताच्या आया आणि आत्ताची मुलं, आपण मग मुलांना काय बनवू, ताई आम्हाला मुलांना बनवायसाठीचे वेगवेगळे पदार्थ सांगणार जे मधल्या वेळेत खाता येतील असं विचारतो. आपल्या वेळी आपण काय खायचो? काही नव्हतं. आई फक्त फार फार तर bhadang करायची, एखादा लाडू करायची, ते नसेल तर आपण काय खायचो मधल्या वेळी? तुम्हालाही माहिती आहे, अगदी जे घरामध्ये आहे त्याला काहीतरी चवी ॲड करा आणि मिळून मिसळून खा, एवढंच माहिती होतं. आज आपण कोणतीही अशी वेगळी रेसिपी बघणार नाही, तर आज आपण 90s किडचा मधल्या वेळेतला स्नॅक बघतोय. म्हणजे जेव्हा आपल्याला भूक लागायची, आई घरात नसली तरी सुद्धा आपण करून खाऊ शकतो असे स्नॅकचे पदार्थ बघणार आहे. साधे सोपे, घरामध्ये जे आहे ते घालायचं, नसेल तर नाही घालायचं, तयार होतात. करायची का सुरुवात? आपल्या लहानपणी घरामध्ये काही नसलं ना, पण एक गोष्ट असायची जी तुम्हाला समोर दिसतीये, चुरमुरे. ती पातेल्यामध्ये काढूया. हे बघा, हे माझं आमच्या घरातलं भेळचंच पातेलं आहे बरं का, ते खास करून भेळलाच वापरलं जातं. चुरमुरे काढले तर यामध्ये घालूयात थोडीशी कांदा लसूण चटणी म्हणजे मसाला, अर्धा चमचा मसाला घातला, थोडी मिरची पावडर घातली, यामध्ये घालायचे तेल, चमचाभर तेल घातलं, मिक्स करूया. मग आई घरामध्ये असेल तर कांदा टोमॅटो वगैरे चिरून द्यायची, किंवा आपल्याला चिरता येत असेल तर, नसेल तर याच्यातच शेंगदाणे घालायचे फक्त भाजलेले आणि खायचे, छान लागतं. आता मी मात्र कांदा टोमॅटो वगैरे चिरूनच करणार आहे. इथं ना तेल असं थोडंच घालायचं, त्याने काय होतं, हा मसाला आहे ना सगळा आपण घातलेला मिरची पावडर मसाला मुरमुऱ्याला चांगला लागला जातो. हे मी सगळ्यात जास्त करून खायचं बरं का. आता यामध्ये घालायचे शेंगदाणे. इथं मी खारे शेंगदाणे घातलेले आहेत. पूर्वी तर भाजलेले शेंगदाणे घालायचे, नसले तर कच्चे सुद्धा मी घालायचे आणि खायचे. म्हणजे आपण ॲडजस्ट करणारीच पिढी होत ना म्हटलं तरी चालणार आहे. तर शेंगदाणे घातले. आता असेल तर थोडा फरसाण घालायचा, नसेल तर चालतं. पूर्वी लकीली कधीतरी फरसाण मिळायचा, थोडासा असेल तर घालूया. तर इथं आहे माझ्याकडे थोडा फरसाण म्हणून मी घालतेय, नाहीतर शेव असेल किंवा काय असेल तर ते घालायचं. फरसाण घातला, मिक्स करायचं. आहा, काय वास येतो याचा. तो मसाला घातलाय ना त्यामुळं असं एक वेगळेच म्हणजे फील आला त्या काळचा. फरसाण घालून याला मिसळलं. आता पूर्वी कसं असायचं, एकदा करून ठेवलं की घोळकाच बसायचा खायला, अगदी याच्यामध्येच. त्यामुळं सगळं टोमॅटो, कांदा, कोथिंबीर सगळं यातच टाकलं जायचं, कारण ते असं एका रपक्यात संपायचं. पण इथं आपण आता तसं होत नाही, घरामध्ये माणसंच इन मिन तीन असतात, त्यामध्ये मग आपण हे तयार केलं तर हे मऊ पडू नये म्हणून आपण काय करू शकतो, हे वाटीत काढा किंवा खायला घ्या आणि मग वरून कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालायची आणि खायचं. आपण तसंच करूया. तर फरसाण याच्यात मिसळलाय, हे बघा, आहा मस्त वाटतोय.
आता दुसरा पदार्थ अगदी अशी एका मिनिटामध्ये तयार होतो. त्याच्यासाठी लागेल शिळी भाकरी. आता शिळ्या भाकऱ्या उरतातच कुठे हो. माझ्याकडे शिळी नाही आहे, एकच राहिलेली आहे, ती पण ताजी ताजी भाकरी आहे. खास ही रेसिपी शूट करण्यासाठी केली. ही भाकरी आपण हातानेच मस्त कुस्करून बारीक चुरा करून घेऊया. हे बघा, ही अशी अशी करून घेतली ना, छान चुरली जाते. ताजी आहे, शिळी असती तर अजून मस्त चुरली गेली असती. हा वाला प्रकार मी फार खाल्ला नाही बरं का, माझी आईने जास्त खाल्ला असं ती सांगते, पण तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी खाल्ला असेल, कारण मला कमेंटमध्ये बरेच जण सांगतात. तर ताजी भाकरी होती, हातानेच मस्त चुरली गेली. मी मिक्सरचं भांडं काढलं होतं की मस्त चुरा करू म्हणून, पण हाताने चुरण्यातच ती मजा आहे. तर व्यवस्थित चुरली गेली आहे भाकरी, मस्त छान झाली. आता यामध्ये जाईल थोडंसं मीठ, भाकरीत मीठ नसतं म्हणून मीठ घालायचं. थोडंसं काळं तिखट म्हणजेच कांदा लसूण चटणी, अगदी थोडं तेल घालायचं ठसका लागू नये म्हणून, बस. आणि याला मिसळायचं. संध्याकाळी कधी भूक लागली ना तर आई मला सांगायची की आम्ही असं खायचो. मी एखाद वेळी खाल्लंय, मी शक्यतो चटणी भाकरी खायची, असं चुराबिरा नाही खाल्ला. आणि हा भाकरीचा मस्त झणझणीत चुरा तयार झाला. दुसरा पदार्थ काय लागतं हो, आपण मगाशी वापरले मुरमुरे आणि घरातलं साहित्य. आता भाकरी, मीठ, तेल आणि तिखट, बस इतकंच. हे घ्या, याला आपण मिसळून घेतलंय आणि आपला हा भाकरीचा चुरा तयार झाला. आता तिसरा गोडाचा पदार्थ आहे तो करूया. तर हा गोडाचा पदार्थ करण्यासाठी लागणार आहे शिळी चपाती. शिळी असेल तर घ्या, नसेल तर ताजी घेतली तरी चालेल, पण गार केल्यावर वापरायची. तुम्हाला कळलंच असेल काय करतोय आपण. आता याला चुरून घ्यायचं. शिळी आहे बघा, आज शिळी चपाती मात्र शिळी आहे, ती व्यवस्थित चुरली जाते. थोडी थोडी अशी चुरायची. यामध्ये घालायचा गूळ, आवडीप्रमाणे गूळ घालायचा. आता चपाती आणि गूळ दोन्ही एकत्र चांगलं चुरून घ्यायचं. तर आमच्याकडे याला म्हणतात मलिदा, म्हणजे जे गूळ आणि चपाती चुरून केलं जातं ना, याला मलिदा म्हणतात. खरं तर आमच्याकडे तूप वगैरे घालत नाही, पण मला कमेंटमध्ये सांगितलं होतं बऱ्याच जणांनी की ताई तूप घालत जा थोडं, ते खूप छान लागतं. एकदा मी कुठला तरी व्हिडिओत सांगितलं होतं ना तेव्हा. जेवढा पाहिजे तेवढा गूळ घालायचा, शक्य होईल तेवढा हाताने चुरायचं आणि हे असंच वाटीमध्ये घेऊन खायचं. बस, आपला पोटभरीचा खाऊ तयार होतो. तर अशा प्रकारे आपण 3 पदार्थ केले. भेळ केलेली आहे, ज्याच्यामध्ये जे असेल ते घाला, नसेल ते सोडून द्या. दुसऱ्या आपण भाकरीचा चुरा केला, त्याला तर काहीच लागत नाही. आणि तिसरा हा मलिदा, याला तर अगदीच काही लागत नाही. कशी पिढी होती ना आपली, अगदी म्हणजे जे आहे ते काहीतरी त्याच्यामध्ये छान चवी ॲड करायच्या, खायचं आणि पोट भरायचं. असं छान सगळे मिळून बसलं की एका मिनिटामध्ये फडशा पडायचा.
थोडंसं कमी मिळायचं पण त्यामध्ये समाधान असायचं. तर आपण नेहमी वेगवेगळ्या रेसिपीज करतच असतो, पण आज मी मुद्दामहून हे पदार्थ दाखवले याचं कारण म्हणजे आपल्या मुलांनाही ते पुढे समजावं की आपण काय खायचो आणि ॲडजस्टमेंट काय आहे ना, हे आपण जरी मुलांना नाही करून दिलं, मी तर म्हणेन आवर्जून करून द्या, पण जरी नाही करून दिलं तरी मुलांना आपण या आठवणी सांगितल्या ना की त्यांनाही कळेल की या गोष्टींमधनं सुद्धा आपण कशी ॲडजस्टमेंट करायचो. तर मला वाटतंय आपल्या आधीची पिढी अशी होती की ज्यांनी दुष्काळ वगैरे बघितलाय आणि आपली पिढी अशी होती की ज्यांना सगळं छान मिळतं, मुबलक होतं, पण ॲडजस्टमेंट कशी करायची हे आपल्या पालकांनी आपल्याला शिकवलं. तर अशा पद्धतीने मी आज 3 पदार्थ दाखवले. तुमच्याकडे काही वेगळे पदार्थ असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी सुद्धा माझ्याकडे आत्ता करण्याचा प्रयत्न करेन. या 90s किडचा मधला खाऊ या विचाराने ॲटलिस्ट मी हे करून तरी बघितले की, कारण मी सुद्धा हे सगळे शूट करता करता हे पदार्थ खायचे विसरून गेले होते. तुमच्यामुळं मला ते म्हणजे वेगवेगळ्या आयडियाज कराव्या लागतात ना शूटसाठी, तर तुमच्यामुळं मला पुन्हा त्याची आठवण झाली. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही सुद्धा करून बघा. काही अजून वेगळे पदार्थ असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.